हॅलो गाईज, स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आत्ता मी करायला लागली स्वयंपाक. तर हे पहा, मी दोन वाटी डाळ इथं धुवून घेतली आहे आणि त्याच्यामध्ये मी तूप टाकले. आणि तूप टाकल्यावर काय होतं माहिती का तुम्हाला, डाळ लवकर शिजते. आणि मी मी ही डाळ थोडी आज वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. तर हे पहा, हे लसूण पण मी लसूण सोलून घेतले, हे पण ह्या डाळीमध्ये टाकून देणार आहे. ह्या मिरच्या आहेत आणि हे ट टोमॅटो आहे. तर ह्या मिरच्या आणि हे टोमॅटोसुद्धा मी आज डाळीमध्ये टाकून शिजवून घेणार आहे. तर तुम्ही इथं पाहू शकता, इथं मी मिरची कापून घेतली आणि हे टोमॅटो पण, हे सगळं मी आता याच्यामध्ये टाकणार आहे. याच्यात थोडीशी हळदी टाकते आता. हल्दी पण हळद पण टाकून झाली आता. तर आता मी कुकरला झाकण लावते आणि कुकरला दोन तीन शिट्ट्या काढते. आणि इकडं माझा भात पण झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आज मी लवकर स्वयंपाक करते, कारण तुम्हाला माहिती आहे माझ्याकडे जास्त माणसं जेवायला आहेत. आणि मग काय होते, हा भात आमच्यासाठी, कारण ते लोक भात म्हणून एवढाच भात आहे, एखादा अर्धा खातो आहे, पण माझ्या घरामध्ये माझ्या जास्त कोणी भात नाही खात, त्यामुळं हा एवढाच भात आहे. आणि मी वांग्याची भाजी केली इकडं, इथं वांग्याची भाजी केली आणि वरण. आमच्या घरामध्ये शक्यतो हेच असतं, म्हणजे मसाला वरण असतं, म्हणजे तडकेवाला. तर आम्ही जास्त करून तड तडकाच देतो, साधं वरण बनवत नाही, कारण ते म्हणतात का आजारी माणसाचं वरण आहे, तर आजारी माणसाचं नाही बनवत आम्ही. आम्ही मी मसाला वरण बनवते, म्हणजे त्याच्यात मसाले टाकतो, मग डाय डाल फ्राय होऊन जातं ते, तर छान लागते दाल फ्राय. तर तुम्हीसुद्धा करून बघा. आपण आता इथं कुकर लावून दिलेला आहे, फक्त मी आता कुकर चालू करते आणि दोन तीन शिट्ट्या काढते. तीन शिट्ट्यामध्ये डाळ आपली शिजून जाईल, मग फोडणी द्यायची फक्त. तर अशीच मी डाळ करते. काय झाले पहा, तुमच्याही सोबत असं होतं ना, कधी कधी पाणी जास्त झालं ना तर असं होतं, डाळ बाहेर येते. मी कुकर लावला आणि बाहेर जाऊन बसले म्हणून असं झालं. मी लगेच पुसून घेतलं आहे, कारण जर पुसलं नाही ना नंतर जळालं असतं आणि जळाल्यावर खूप घाण वास येतो, म्हणून पुसून घेतले. आता आपलं डाळ अजून थंड कुकर झाला नाही आहे, जर थंड झाल्यावर आपण डाळ पाहू कशी शिजली आहे. आरती सबकी है, पर प्रसाद तो आज तो रहेगा ना किसके तरफ से. ह्या आहेत मी केलेल्या आत्ताच्या रोट्या. रोट्या म्हणजे ह्या बिनतेलाच्या असतात म्हणून.
हा आहे आज गणपती बाप्पाचा प्रसाद.